शेंगांची भाजी. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे भाजून वाटलेले कांदे, तिखट, त्याच्यात खोबरं, लसूण ह्याचं वाटण आहे, जिरे, हळद, गरम मसाला. तुम्ही बोला ना. तेल घ्यायचं आहे 1 ते 2 टेबलस्पून. त्यात आपण टाकणार आहोत जिरे. जिरे तडतडल्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत कांद्याचं वाटण. त्यात आपण टाकणार आहे कांद्याचं केलेले वाटण. आता त्यात आपण टाकणार आहोत तयार केलेले खोबरं, लसूण, तिखट यांचं वाटण. आणि आपल्याला हवं त्या प्रमाणात तिखट. 5 मिनटं कलसवून घ्यायचं आहे. केलेलं वाटण, खोबरं, मसाला. 5 मिनटं कलसवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. की तेल सुटलेलं आहे. त्यानंतर त्यात आपण या शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकत आहोत.
आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण टाकायचं. त्यात प्रमाणानुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजी 2 मिनटं उकळू द्यायची, कारण त्या आधीच शिजलेली आहे. वरून कोथिंबीर टाकणे. पाण्याचं प्रमाण आपण हवं तसं लोकांप्रमाणे कमी जास्त करू शकतो. अशा प्रकारे ही शेवग्याच्या शेंगांची पौष्टिक भाजी तयार झाली आहे. ती तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता.